फिल्म इंडस्ट्रीतील अतिशय सुंदर आणि बोल्ड नटी एका काळ्याकुट्ट निग्रो व्यक्तीच्या प्रेमात पडली. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असताना तिला दिवसही गेले. अशातच तिनं मसाबा नावाच्या बाळाला जन्म देखील दिलाय. लग्न न करताच बाळाला जन्म देणं ही गोष्ट वाटते तेवढी सोपी नाही. त्यातच हा काळ जर तीस वर्षापूर्वीचा असेल तर त्या काळाची समाजव्यवस्था या गोष्टी स्वीकारायला तयारच नव्हती. मात्र हे खरं असलं तरी अनेकांना हा किस्सा माहितीच नाही. अतिशय सुंदर दिसणाऱ्या या अभिनेत्रीनं आता तिच्या बॉलिवूडमधील दुसऱ्या इनिंगला सुरुवात केली होती. ती तिच्या चमकदार अभिनयानं आता तिच्याकडे भरपूर काम आणि पैसा होता. ही गोष्ट आहे एकोणावीसशे नव्वदच्या दशकातली. मात्र एकेकाळी पैसे कमवण्यासाठी तिला डर्टी चित्रपटामध्ये काम करावं लागलं होतं. पुढे हे नाव चर्चेत आलं ते लग्न न करताच जन्म दिलेल्या बाळामुळं आणि ते नाव आहे नीना गुप्ता. नीना गुप्ता हिचं वय आज पासष्ट वर्षांचं असलं तरी ती एकेकाळी तरुणांच्या हृदयांवर आणि चर्चेच्या शिखरावर जाऊन बसली होती. त्याचं कारण असं की नीना गुप्ता तिच्या अभिनयासोबत तिच्या बोल्डनेस आणि तिच्या प्रखर मतांमुळे ती कायम चर्चेत राहत असे. त्या काळी सर्वाधिक चर्चा झाली होती ती म्हणजे लग्न न करताच तिनं एका निग्रो क्रिकेटरच्या बाळाला जन्म दिला. नीना गुप्ता आणि प्रसिद्ध क्रिकेटपटू व्हिव्हियन रिचर्ड्स यांच्यातील नात्याबद्दल सर्व जगाला माहिती आहे. ती विवाहित क्रिकेटरच्या प्रेमात पडली आणि ती गरोदर असताना रिचर्ड्सनं लग्नाला नकार दिला. त्यानंतरही तिनं मसाबा नावाच्या बाळाला जन्म दिला, त्यामुळं अधिकच चर्चेत आली. आता यांची भेट कशी झाली असा प्रश्न तुम्हाला पडत असेल. व्हिव रिचर्ड्स आणि नीना गुप्ता यांची पहिली भेट ही जयपूरमध्ये विनोद खन्नासोबत एका चित्रपटासाठी शूटिंग दरम्यान झाली. जयपूरच्या महाराणींनी चित्रपटाच्या संपूर्ण कलाकारांना जेवणासाठी आमंत्रण दिलं होतं. त्यावेळी वेस्ट इंडिज संघाचे खेळाडू देखील तिथे उपस्थित होते. तिथे त्यांची ओळख झाली, मग मैत्री आणि मग ते रिलेशनशिपमध्ये आले आणि बाळाला.